पण कन्फ्युज नका हो, ते सुद्धा लायसन्सच आहे. सो तुम्ही सगळे ना, एक्सेप्ट त्या मॅम, I guess, फक्त ज्यांचं उत्पन्न 12 लाखाच्या आत आहे वार्षिक उत्पन्न, ते लोक सगळे रजिस्ट्रेशन कॅटेगरीत येतात. FSSAI वरती तुम्ही फॉस्कॉसच्या पोर्टलला जाऊन फॉर्म ए, फॉर्म सी हे भरायचे. बेसिक डॉक्युमेंट त्यासाठी लागतात. तुमचा फोटोग्राफ, तुमचं आयडेंटिटी प्रूफ, बँक डिटेल्स आधी लागायचे, आत्ताचं मला एवढ्या एक्झॅक्ट माहिती नाही, पण ID proof compulsory आहे तुम्हाला. आणि त्याचसोबत तुमच्या सेटअपचा किंवा तुमच्या रहिवासी किंवा तुमचा रेसिडेन्शियल जो प्रूफ आहे तो. सो हे सगळं केलं ना का तुम्ही करू शकता रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन फी ही पोर्टलला 100 रुपीज आहे. ती 100 रुपीज भरली की तुमची प्रोसेस पुढे कंप्लीट होणार. त्या फॉर्म ईचा तुम्हाला फोटो प्रिंट काढून त्याच्यावर साईन करून तो सुद्धा पुन्हा अपलोड करायचा आहे. सोपी प्रोसेस आहे, बिलकुल कन्फ्युज व्हायचं नाही. तरी सुद्धा कोणाला काही डाऊट असतील तर मला तुम्ही सेशन नंतर विचारू शकता, पण बिलकुल कन्फ्युज होऊ नका. तुम्हाला तीन पायऱ्या कळाल्या ना, तुमचं उत्पन्न समजा पुढच्या न्यू फायनान्शियल इयरमध्ये 12 लाखाच्या वरती गेलं तर तुम्ही कुठल्या कॅटेगरीत जाणार? स्टेट लायसन्सच्या कॅटेगरीमध्ये. आणि जर पुढे जाऊन तुमचं उत्पन्न 20 करोड प्लस, 20 करोडपेक्षा वरती गेलं तर तुम्ही सेंट्रल लायसन्समध्ये जाणार.
PPT मध्ये आहे का तो? How कसं करणार आहे?
त्यांना मी सांगितलं ना, FSSAI ला, फॉस्कॉसला आहे. हवं असेल ना तर आपण आहे ना सेशनच्या एंडला मी तुम्हाला स्क्रीन दाखवू शकते फक्त की काय असेल, की काय असते किंवा कसा फॉर्म असतो. फॉर्म खूप सिम्पल असतो. तुम्हाला तुमचा फोटो आणि आता आहे ना ही प्रोसेस खूप सोपी आहे बघा. आधी आहे ना या प्रोसेसला 8-9 दिवस जायचे, पण आता तुम्ही ऑन the spot ते भरून ऑफिशियल डॉक्युमेंट, गव्हर्नमेंट डॉक्युमेंटेशन तुमचं क्लिअर करून तुम्ही लगेच जनरेट करू शकता. ठीक आहे. सो सगळे रजिस्ट्रेशन कॅटेगरीमध्ये येतील, सो सगळ्यांनी ते करायचं. आणि ते तुम्ही त्याचसोबत तुम्ही तुमच्याकडे जो प्रूफ राहील ना, तुम्ही काढलाय म्हणून, त्याची कलर कॉपी करून लॅमिनेट करून तुमच्या सेटअपला तुमच्या गाडीवरती ठेवायचं ते.
मोबाईलवर करू शकतो?
शक्यतो सिस्टीम यूज करा ना, सो that process तुम्हाला इझी होते.
सेवा केंद्र.
हा, किंवा सायबर कॅफेमध्ये वगैरे जाऊन पण फूड लायसन्स ते लोक करून देतात.
CSC centre.
Exactly. गव्हर्नमेंटचं जर इनिशिएटिव्ह असेल तर वेल अँड गुड, ऑर एल्स जास्त काही प्रोसेस नाहीये. फक्त मी म्हटलं ना, एकदा मी क्रॉस चेक करते काय एक्झॅक्ट डॉक्युमेंट्स पाहिजे, तुम्हाला लगेच सांगते सेशन एंडला. ठीक आहे, सगळ्यांना क्लिअर आहे? सो आता कोणी कन्फ्युज होऊ नका की स्टेट लायसन्स काय आणि आमचं लायसन्स नाहीये का? मग तुमचं पण लायसन्सच आहे, पण त्याला आपण असं नाही म्हणू शकत की पालिका लेवल लायसन्स, डिस्ट्रिक्ट लायसन्स किंवा तालुका लेवल लायसन्स, हे वर्ड्स आपण यूज नाही करू शकत. सो that आपण त्याला रजिस्ट्रेशन बोलतो. ठीक आहे. त्याची फी 100 रुपीज आहे. तर ज्यांचं नसेल ना त्यांनी करून घ्या, कारण that is very first step. जर ते तुमच्याकडे नसेल ना तर तुमच्या ह्या सर्टिफिकेटचा पण काही फायदा होत नाही, कारण तुम्ही कायदेशीर तुम्हाला परमिशनच नाहीये मग.
तो व्यवसाय करून धंदा करायची.
पण सायबर कॅफेमध्ये 500 रुपये घेतात ना 5 वर्षासाठी.
आता ते ma'am, year to year vary करतं. तुम्ही 5 वर्षाचं काढताय, तुम्हाला 5 वर्षाची फी पडते. तुम्ही 2 वर्षासाठी अप्लाय करत असाल, तुम्हाला 2 वर्षाची फी पडते. I guess त्यांनी आता आहे ना सरसकट सेम क्रायटेरिया ठेवलाय, 5 वर्षांचाच क्रायटेरिया. जे हायर लेवलचे लायसन्स आहेत ना, त्याच्यात त्यांनी व्हेरिएशन दिले की तुम्हाला 2 वर्षासाठी करायचं का तुम्हाला 5 वर्षासाठी, कारण त्याची फीस पण तेवढी महाग आहे ना. स्टेट लायसन्सची 7500 रुपये.
जेवढं जास्त घेईल तेवढं.
हा, राईट. सो तुम्ही त्या हिशोबाने ऑन पर्सनल लेवल तुम्ही तुमचं फिलअप फॉर्म करू शकता, पण ते खूप नेसेसरी आहे. बघा, तुम्ही आता बोलाल की आमच्याकडे हे सर्टिफिकेट आहे, आम्ही हे सुरू करू शकतो का धंदा? नाही. हे सर्टिफिकेट आहे ना तुमचं, फक्त हे अश्युअर करतं, तुमच्याकडून फक्त ही एन्शुरिटी देतं की तुम्हाला फूड सेफ्टी, फूड हायजीन काय आहे, कशी मेंटेन करायची किंवा तुमची गाडी चालवताना तुमचं तुम्ही सेटअप करताना काय गोष्टी करायच्या, काय गोष्टी नाही करायच्या, याचं टेक्निकल नॉलेज तुम्हाला आहे. कळलं सगळ्यांना? काही कन्फ्युजन नाही? करूयात पुढे प्रोसेस.
हा.